दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुंबई Nashik महामार्गावर साई कुटीरजवळ चालत्या कारने पेट घेतल्याची घटना घडली. पेटलेली निसान बीट कार असून ही घटना आज सकाळी पावणे दहाच्या सुमाराला घडली. शॉर्ट सर्किटमुळे वाहनाला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कार चालकाने प्रसंगावधान राखत गाडी रस्त्याच्या बाजूला करून उडी मारली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. महामार्ग police केंद्र घोटी, इगतपुरी नगर परिषद अग्निशमन दल, टोल नाका अग्निशमन दलाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्याचे काम केले. खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई Nashik महामार्गावरील वाहतूक पिंपरी सदो फाट्यावरून वळवली गेली. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.